तिकडे थांबा, इकडे कशाला येतो तुम्ही संभाजीनगरला? आपला विजय शंभर टक्के झालेला.
आता कसं वाटतं? आता कसं वाटतं?
चालू स्टार्ट. तर नमस्कार मित्रांनो, जसं आपण बघतोय दोन हजार चोवीस विधानसभाची निवडणूक आहे, तर निवडणुकीचा कौल महायुतीला स्पष्ट दिसतो आपल्याला. तर तसंच फुलंब्री मतदारसंघाचे अनुराधाताई चव्हाण आणि विलास बापू औताडे यांची मतमोजणी जे की सोळावी फेरी आहे. आता पब्लिकच्या मनातला खोल जाणून घेऊ, त्यांच्या मनात काय आहे काय नाही. काय वाटतं बुवा, आता किती फेऱ्या झाले?
एकूण सोळा फेरी झाली, पण शंभर टक्के ताई आमदार झाले ना. आमदारने जर कधी महायुती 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 जर सरकार बनली तर ताई निश्चित राज्यमंत्री होणार. भारतीय जनता पार्टीचा तुम्हाला हा लोकशाहीचा हा लोकशाहीचा विजय झालेला आहे. आणि तुम्हाला सर्वांनी सांगू इच्छितो, लाडक्या बहिणीला चांगला प्रतिसाद दिला आणि लाडक्या बहिणीला विजय करून दिला आणि महिला सक्ष- सक्षमीकरण हे आज महायुतीने दाखवून दिलेलं आहे आणि लोकशाहीचा विजय झाला. पुन्हा एक सांगतो, ताई आमदारच नाही तर राज्यमंत्री होणार. भारतीय जनता पार्टीचा. आता कसं वाटतं? आता कसं वाटतं? आता कसं वाटतं?
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं आता हे म्हणताय, तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आम्हाला छान वाटतंय ताई आज अ, सोळाव्या फेरीला तीस हजार प्लस न पुढे आहे. आम्हाला तर वाटतंय ताईनं तर पार एक लाखापर्यंत लीड घ्यायला पाहिजे. तर एक लाख प्लस जर झाली ताई तर ताईला शंभर टक्के कॅबिनेट मंत्री भेटणार आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीच्या साईडनं दिलेला आहे. तर मी पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा खूप खूप धन्यवाद करण व लाडकी बहिणींचे पण जनतेचा धन्यवाद करण. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणतो की तुम्हीच मुख्यमंत्री व्हा. भारतीय जनता पार्टी.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला हे मतदानाचे आकडे पाहता खूप चांगलं वाटलं आणि सर्व महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला कौल दिलेला आहे आणि तो कौल यांना मान्य करावाच लागेल असं मी जाहीरपणे सांगतो.
ओके ओके दादा तुम्हाला?
आज संपूर्ण महाराष्ट्रभर महायुतीच्या बाजूने कल बाजूने कल झालेला आहे. हे सर्व लाडकी बहिणीची माया आहे आणि हे सर्व आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं श्रेय आहे. सुपडा साफ कुणाचा झाला आहे जनतेने ठरवून द्यायचं आज कुणाचा सुपडा साफ केला ते.
जय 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 कृष्ण. तुम्हाला काय वाटतं दादा?
आम्हाला वाटतं महायुतीचाच आपला विजय होणार, दणदणीत सगळं आपलाच मुख्यमंत्री आणि सगळं आपलाच होणार आहे.
अजून तर फेऱ्या बाकी आहे, काही फेऱ्या अजून?
अरे काही काही टेन्शन घेऊ नका, आपला विजय शंभर टक्के झालेला आहे. याच्यात
विलास बा- विलास बापू आवताडेचा पराजय होईल का?
शंभर टक्के होईल. याच्यात काही अरे लाडकी बहीण आहे, काम आहे, नानाचे काम आहे, नानाच्या पाठीमागे ताईंना केले सगळ्या आपलं भाजपची पूर्ण टीम.
कशामुळे बरे, कशामुळे सगळे? पण ते राऊत साहेब विश्वास करत नाही. संजय राऊत साहेब म्हणता का हे मा- मान्य नाही म्हणताय.
अरे राऊत साहेब कुठे आहे? त्याला म्हणा तिकडेच थांबा, इकडे कशाला येतो तुम्ही संभाजीनगरला? हे ती मुंबई सांभाळा, इकडे संभाजीनगर नका सांभाळू. अरे मुंबईमध्ये पण त्यांचं काही राहिलं नाही आता, मुंबई सुपडा सब चक.
दादा तुम्हाला काय वाटतं?
हे विकासाचं अ, एक अ, बक्षीस आहे आपल्या अनुराधाताईंचं म्हणलं तर, आणि ह्या सगळ्या म्हणजे समाजाचं आणि सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे.
अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
स्टार्ट स्टार्ट. और मग काय वाटतं, ते फेरी चालू आहे अजून, तर फेऱ्या बाकी आहे म्हणतात, आताच विजय झाला ताईचा, पण मला आता तुम्हाला काय वाटतं?
नाही, विजय नक्की आहे, पण तरी आपण थोडं थांबावं.
हा, थांबावं का?
हा हा
शंभर टक्के विजय झाला त्यांचा.
विजय कशामुळे कशामुळे विजय?
आता विजय काय, आता इकडे कोणतंही गण असं नाहीये का जिथून बा काँग्रेस पार्टीला दहा हजारची लीड जाऊ शकते म्हणून, याच्यामुळे शंभर टक्के विजय आहेच.
हा, नाही का? अच्छा, तुम्हाला काय वाटतं भाऊ?
ताईचा विजय शंभर टक्के झालेला आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
आता तुम्हाला
ताईंनी ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी तो निश्चित धरला आम्ही विजय तर
असं आहे, मंत्रीपद वगैरे काही चान्सेस, सरकार स्थापन?
शंभर टक्के बारामती होणार आहे, बारामती आमचं फुले तालुका आता बारामती.
शंभर टक्के.
ते राऊत साहेब ते वेगळंच म्हणतात.
अरे त्याला तिकडे टाकून त्या पागल खायला नेऊन
नाही, आता त्यांना कसं आहे, येऊन जाईल समज त्यांना बी.
त्याला राहुल त्याला टाकून तिकडे दोघाला निवडून.
हा.
Okay, thank you, thank you.